डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या अवमान प्रकरणी जालन्यात शुक्रवारी काॅग्रेसचा मोर्चा. जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांची पत्रकार परिषदेत दिली माहिती. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांचा करण्यात आलेला अवमान आणि लोकसभा अधिवेशनात भारतीय राज्यघटनेच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त चर्चेला गालबोट लावण्याचा भाजपकडून प्रयत्न ही बाब न्याय, समानता आणि आत्मसन्मानाच्या आदर्शाचा अपमान करणारी असून या प्रकरणी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन भारतातील जनतेची माफी मागावी. यासाठी जिल्हा व शहर काँग्रेसच्या वतीनं येत्या 27 डिसेंबर रोजी शुक्रवारी जालन्यातील नूतन वसाहत येथील डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात येणार असल्याची माहिती जालना जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांनी आज इथं एका पत्रकार परिषदेत दिली आहे. शहरातील हॉटेल अंबर इथं आज सोमवारी सकाळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आलेली आहे. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना राजाभाऊ देशमुख म्हणाले की भारतीय राज्यघटनेच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि राज्यसभेतील विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी लोकसभा सभापतींना संविधानावर चर्चेची विनंती करणारं पत्र लिहिलं होतं. हा प्रस्ताव मान्य झाला आणि संसदेत विचार विनिमयाची प्रक्रिया सुरू झाली. मात्र संविधानावरील गंभीर आणि महत्त्वपूर्ण चर्चा म्हणून जी सुरुवात झाली ती भाजपच्या राजकीय संदिग्ध धोरणाच्या लज्जास्पद प्रदर्शनात बदलली. प्रसंगी प्रतिष्ठा जपण्याऐवजी भाजपनं विरोधी पक्षनेत्यांची बदनामी आणि अपमान करण्यासाठी व्यासपीठाचा गैरवापर केला. त्याहूनही वाईट म्हणजे केंद्रीय गृहमंत्र्यांनी राज्यघटनेचं मूल तत्व आणि त्याचे प्रमुख शिल्पकार डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांची अवहेलना केली असून आंबेडकर आंबेडकर असं वारंवार म्हणणं ही एक फॅशन बनली आहे. देवाचं नाव इतक्या वेळा घेतलं असतं तर त्यांना 7 जन्मासाठी स्वर्ग मिळाला असता, असं धक्कादायक विधान करत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केवळ डॉ. आंबेडकरांचा अपमान केला नाही तर थेट भारताच्या आत्म्याचा अपमान केला असा आरोप देशमुख यांनी यावेळी केला आहे.